जय भीम, जय शिवराय. हा DP बघा मित्रांनो. नाही नाही, मी त्या DPसाठी व्हिडिओ नाही बनवला. त्याच्यामध्ये जो छत्रपतींचा जे त्यांनी ID जे आहे आणि त्यांनी मला काय सांगितलं आहे की काम कर म्हाताऱ्या. आणि ते म्हातारा बोलला म्हणून मला राग नाही आला. मी 50 प्लस आहे म्हणलं म्हातारा, त्याच्या दृष्टिकोनातून मी म्हातारा आहे, ठीक आहे. पण त्याला कसं कळालं की मी काम न करता म्हातारा झालो आहे? DP आपला छत्रपतींचा, विचार घाणेरडे, एवढे विचार घाणेरडे. अरे तुझ्यासुद्धा घरामध्ये वडीलधारी माणसं असतील, वडील असेल, आई असेल, आजी असेल, असे विचार. व्हिडिओ बघायचा नसेल तर स्किप कर ना, तुला कोणी आमंत्रण दिलं नाही व्हिडिओ बघायला. छत्रपतींनी असे कधी भेदभाव नाही केला. स्वराज्य त्यांनी मिळवलं ना, ते 18 पगड जातींना घेऊन स्वराज्य मिळवलं. त्यांचे विचार असे नव्हते तुझ्यासारखे. आपली लायकी तरी ठेव आणि त्यांचा फोटो लावतो तू, छत्रपतींचा DP ठेवतो. आपली काय लायकी, बोलण्याची काय लायकी? मी व्हिडिओ हा बनवणारच नव्हतो, पण कमीत कमी ना आपल्या स्वतःला कळायला पाहिजे. ही जी वृत्ती आहे ना आपल्या मराठी माणसाची, कसं मराठी माणसाला खाली खेचायचं, ही वृत्ती तुझ्यात दिसून येते. हे जे मला बोलतो ना, हे कमीत कमी घरामध्ये बोल. तुला जो एवढा मोठा जो केला ना, त्यांनी रक्ताचं पाणी केलं असेल तुझ्या वडिलांनी, तेव्हा ते म्हातारे झाले असतील. मला राग आलाच नाही, पण तू बोलतो ना की काम कर म्हातारा. फक्त एक व्हिडिओ बघितला आणि तू बोलतो काम कर म्हातारा. त्याचा पाठचं बॅकग्राऊंड तुम्हाला माहिती आहे का कुठल्या गोष्टीचं? ते कमीत कमी विचार करून बोलत जा. आणि खरंच तुझी लायकी नाही छत्रपतींचा फोटो ठेवण्याची. आपली जागा ओळख. घरात जर तुझ्या ज्येष्ठ असतील ना, त्यांचा आदर कर. अरे तू माझा आदर करत नाही तर तू दुसऱ्यांचा काय करणार आहे घरातल्यांचा? त्याच्यावरून तुझं कळते संस्कार काय आहेत ते. तर असं मित्र असं बोलू आलं का? प्रत्येकाचा आदर कर, आपला माणूस आहे त्याचा आदर शिक आणि नक्कीच घरातल्यांचा पण आदर कर, तर ते तुला डोक्यावर घेतील. नाही तर तुझी खरंच लायकी नाही छत्रपतींचा DP ठेवण्याची. पुन्हा एकदा जय भीम, जय शिवराय.